मी परळी बस स्थानकावरती आहे आणि परळी बस स्थानकाची आपल्याला अवस्था जर बघितली तर दयनीय अवस्था पाहायला मिळते. बस स्थानकामध्येच मोठमोठे खड्डे जे आहेत ते पडले गेलेत. उन्हाळ्याच्या दरम्यान देखील मोठे खड्डे जे आहेत, धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होतं. आज पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे हे पूर्ण पाण्यानं भरले गेलेत आणि प्रवाशांचे बेहाल होताना पाहायला मिळते. आणखीन काही अंतरावर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खड्डे पडल्याचं पाहायला मिळतं. आता ST महामंडळाकडून काय नेमकं उपाययोजना केली जातील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये राजकीय नेत्या मंडळीकडून भूमिपूजनाचे कार्यक्रम देखील पार पडलेत. मात्र परळीकरांनाच प्रश्न पडलाय की आता परळी बस स्थानक हे चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण कधी होईल आणि बस स्थानकाचं काम नेमकं कधी होईल यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहताना पाहायला मिळत आहे. आणि थेट आपण स्क्रीनच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहायला गेलं तर बस स्थानकाची मोठी दुरावस्था जी आहे ते होताना पाहायला मिळते. आता प्रशासन हे खड्डे बुजण्यासाठी काय उपाययोजना राबवेल किंवा या दरम्यान काय प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र याच दरम्यान असेच नवनवीन अपडेट आपण suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामन suryoday media, Beed, Parli.